लोकशक्ती एक्सप्रेस स्टेशनवरून निघत असताना प्लॅटफॉर्म क्रमांक 8 वरील ही घटना घडली. अंधेरीच्या रेल्वे स्टेशनवर चालत्या ट्रेनमध्ये चढण्याचा प्रयत्न करत असताना या दरम्यान त्याची पकड कमजोर झाली आणि तो प्लॅटफॉर्मवर पडला, ज्यामुळे तो ट्रेन आणि प्लॅटफॉर्ममधील रिकाम्या जागेत अडकला. मात्र यानंतर असे काही होईल याचा तुम्ही विचारही केला नसेल. आपल्या चॅनलवरती जर नवीन आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा. रविवारी मुंबईतील अंधेरी रेल्वे स्थानकावर चालत्या लोकशक्ती एक्सप्रेसमध्ये चढण्याचा प्रयत्न करत असताना एक प्रवासी प्लॅटफॉर्मवर पडला. मात्र RPFचे सतर्क सहाय्यक उपनिरीक्षक फुफाक सिंग यांच्या उपस्थितीमुळे राजेंद्र मांगीलाल 40 वर्षीय या प्रवाशाचे प्राण वाचले. असे अपघात टाळण्यासाठी प्रवाशांनी नेहमीच ट्रेन पूर्णपणे थांबल्यावरच चढावे किंवा उतरावे. रेल्वे प्रशासन नियमितपणे प्रवाशांना सुरक्षा सूचनांचे पालन करण्याचा सल्ला देते, परंतु असे असूनही बरेच लोक घाईघाईत असे धोकादायक पावले उचलतात.
रविवारी मुंबईतील अंधेरी रेल्वे स्थानकावर मध्ये चढण्याचा प्रयत्न प्लॅटफॉर्मवर पडला.
RPF कर्मचाऱ्याच्या सतर्कतेमुळे आणि कारवाईमुळे अनेक प्रसंगी प्रवाशांचे प्राण वाचविले आहेत.
मात्र सहाय्यक उपनिरीक्षक यांच्या उपस्थितीमुळे राजेंद्र मांगीलाल 40 वर्षीय या प्रवाशाचे प्राण वाचले.
मात्र या RPF जवानाचे नेटकरी भरभरून कौतुक करत असून तुम्हाला या व्हिडिओवरती काय वाटते ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.
असे अपघात टाळण्यासाठी.